हा 24चा निकाल परत एकदा चेक केला जातोय. घ्या 24चा निकाल या ठिकाणी स्क्रीनवर घ्या बंटी. 24चा निकाल परत एकदा चेक करायचा आहे. हा सुटला. गाडी क्रमांक 26 सुटला. 26 सुटला या मैदानातला. आणि 26 मध्ये सुंदर अशी गाडी बसते, हरण्या आणि पक्षाची गाडी. अतिशय सुंदर असा गाडीचा जॉकी आहे नितीन नेवर आवारवाडीचा. गाडी क्रमांक 26चा निकाल. 26चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर झालेली गाडी ओम साईराम प्रसन्न साईराज डॉक्टर मंदार माळी किकवी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या नितीनचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी, रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे, घनश्याम जगदाळे दादा वलखड आणि त्रिशा बंटीसेठ गाडी पडील यांचा 301 हरण्या पाहिला आणि.